तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. कर्जतच्या राजकारणामध्ये परिवर्तन आघाडी झालेले आहे. ग्रामीण भागामध्ये या निवडणुका खूप महत्त्वाच्या असतात, कारण ग्रामीण भागाचा विकास असेल पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होत असतो. त्यामुळे ग्रामीण भागात सुद्धा महिलांना मोठ्या प्रमाणात प्राधान्य जे आहे ते ठाकरे गटाने आणि परिवर्तन आघाडी अजित पवार गटाने दिलेले आहे. याच अनुषंगाने परिवर्तन आघाडीच्या उमेदवार चित्रा जगदीश ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. गेल्या वेळेला थोडक्यात मतांनी पराभूत झालेले आहेत. आता कार्यकर्ते म्हणतात जी चूक झाली आता चूक होणार नाही, आम्ही भरून काढणार केवळ विकासाच्या मुद्द्यांवर. याच अनुषंगाने आपण पंचायत समितीच्या परिवर्तन आघाडीच्या उमेदवार चित्रा जगदीश ठाकरे मॅडम, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
खरं तर प्रचार खूप आघाडीत आहे. आज सुद्धा प्रचाराचा नारा फोडलाय. महिलांचा प्रतिसाद जो आहे गावोगावी दिसतायत, रॅली निघतायत, काय प्रतिसाद कसा मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद आहे. महिला माझ्या पाठीशी उभ्या आहेत. अ, महिलांच्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला या रिंगणात उतरायचं आहे. महिलांचे सक्षमीकरण करायचं आहे. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून काही उद्योगधंदे निर्माण करता येतील का, त्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत.
मूळ मुद्दा असा आहे की महिलांच्या प्रश्नावर तुम्हाला काम, तुम्ही आणि बचत गट असेल किंवा महिलांच्या कार्यक्रमाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. किती महिला असतात तुमच्या रॅलीमध्ये वगैरे? आज सुद्धा नारळ फोडला दोन दिग्गज नेत्यांनी.
दोनशे दोनशे अडीचशेच्या वरती महिला माझ्या पाठीशी उभ्या आहेत सध्या रॅलीमध्ये एका गावातून.
हम्म. ओके.
असे सर्व अ, वार्डात माझ्या सगळ्या महिला महिला माझ्या पाठीशी उभ्या आहेत.
काय मग कशा कसा प्रतिसाद कसा मिळतो, कसं कशा पद्धती?
खूप चांगला प्रतिसाद आहे त्यांचा.
आज कुठे दौरा केला साधारणपणे तुम्ही?
आज आम्ही लाडिवली अ, लाडिवलीमध्येच केला आहे.
हम्म.
खूप चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे आम्हाला त्यांना- महिलांचा.
हम्म. आणि किती तुमचे पती जे आहे राजकारणात आहे, त्यांचा फायदा होईल तुम्हाला या?
हो, नक्कीच.
त्यांनी उपसरपंच केलेलं काम किंवा राष्ट्रवादीमध्ये केलेलं काम किंवा मशालमध्ये सध्या काम करतायत, सगळं मित्र परिवार आहे, तुम्हाला फायदा होतो कसा?
त्यां हा, हो हो नक् नक्कीच. हो, नक्कीच होणार फायदा.
तुमचा मित्र परिवार आहे, तुमचं नातं गोतं सुद्धा खूप ठाकरे परिवार आहे, तर कशा प्रकारे नातेवाईक कुठे आलेत का प्रचारात वगैरे? काय
सर्व प्रकारे अ, म्हणजे नातेवाईक सुद्धा आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या महिला गावातील महिला असतील, माझ्या सर्वच भगिनी आहेत, त्या माझ्या पाठीशी आहेत.
गेल्या वेळी थोडक्यात मताने पराभूत झाल्या, ह्यावेळेला प्रचारात जोर धरलाय तुम्ही?
हो, नक्कीच.
आता यावेळेला कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या चिन्हावर सध्या निवडणूक लढवताय, तुमच्या सोबत कोण आहे?
आता मी सध्या प अ, परिवर्तन विकास महावि महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी मशाल. तसे माझे सहकारी जिल्हा परिषद अ, जिल्हा परिषदची उषा अंकुश ठोंबरे ताई, त्या सुद्धा माझ्यासोबत आहेत.
हम्म.
तशाच अ, त्यांचं निशा त्यांची निशाणी घड्याळ आहे. तसेच बीड वार्डातील अ, नमिता सुधाकर घारे यांची निशाणी घड्याळ, त्या सुद्धा माझ्या अ, चांगल्या मैत्रीण राहिलेल्या आहेत. त्यामुळं
ओके.
आ, काय अ, काय विकास करा, कुठला पहिला प्रश्न तुम्ही जर सभागृहात गेला पंचायत समितीमध्ये कोणता प्रश्न काम करायला आवडेल?
पॅन महिलांचे जे प्रश्न असेल पहिला ते सोडवण्याचं काम मी पहिला करेल.
हम्म. आपल्या प्रभागामध्ये आदिवासी समाज सुद्धा आहे, त्यांच्या तुमच्या मनामध्ये काय आहे आदिवासी?
त्यांच्यासाठी खूप काही करायचे अं, मनात आहे, संधी मिळाली.
हम्म. हो. ओके, हे होते चित्रा जगदीश ठाकरे, त्यांनी दिलखुलास चर्चा केलेली आहे. त्या परिवर्तन आघाडीच्या उमेदवार आहेत, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यांवर आणि मला संधी मिळाली तर पहिल्यांदा महिलांच्या प्रश्नावर मला काम करायला असे ते म्हणतात. ताई, खूप खूप शुभेच्छा, आभार सुद्धा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.